असे पुष्कळ लोक का म्हणतात की सप्टेंबर महिन्यामध्ये Rapture होऊ शकतो? तर प्रियानो, हे समजून घेण्यासाठी जे यहुदी लोकांचे जे सण आहेत, जे पवित्र शास्त्राचे सण आहेत, ते आपल्याला जाणून घेणे खूप आवश्यक आहे. आता तुम्हाला माहिती आहे की वसंत ऋतूमध्ये चार सण येतात यहुदी लोकांचे. एक आहे पासओवर, दुसरी आहे अखमेरी भाकरी आणि तिसरा आहे पहिला उत्पन्नाचा सण आणि चौथा आहे पेंटिकॉस्ट. आता जे सण असतात, आता हे सण आपल्याला साजरे करण्याची आवश्यकता नाही आहे, कारण आपण आता येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवतो. आणि हे जे सण जे होते, हे सगळ्या ज्या यहुदी लोकांच्या फिस्ट ज्या होत्या त्या येशूकडे ते बोट दाखवत होते. आणि जेव्हा हे सण असतात तर आपल्याला चौकस व्हायचं आहे, कारण काहीतरी घटना या सणाच्या दिवशी होतात. आज जसं तुम्हाला माहिती आहे की पासोमध्ये काय झालं होतं, येशू ख्रिस्ताला वधस्तंभावर दिलं गेलं होतं. नंतर जो पहिला उत्पन्नाचा जो सण होता, the feast of first fruit, ते काय दर्शविते? ते येशू ख्रिस्ताचं पुनरुत्थान दर्शविते. पेंटिकॉस्टमध्ये काय झालं? पवित्र आत्मा देण्यात आला, चर्चची स्थापना झाली. आणि त्यानंतरचे जे तीन जे सण आहेत ते शरद ऋतूमध्ये येतात आणि ते सप्टेंबर महिन्यात येऊन ठेपलेले आहेत. पहिला जो आहे, पहिला आहे तुरईचा सण, फीस्ट ऑफ ट्रम्पेट. नंतरचा जो सण आहे तो प्रायश्चितचा दिवस आणि तिसरा जो आहे तो तंबूचा सण. आता हे तिन्ही जे सण आहेत हे 15 दिवसाच्या आसपास येतात सप्टेंबर महिन्यामध्ये. आणि शेवटचा जो सण आहे तो ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये असतो. तर प्रियांनो, जो तुरईचा जो सण आहे, the feast of trumpet, पुष्कळ ख्रिस्ती लोक विश्वास ठेवतात की त्यामध्ये जे आहे आपलं स्वर्गारोहण होणार आहे, त्यामध्ये Rapture होणार आहेत, कारण पवित्र शास्त्रामध्ये असा उल्लेख झालेला आहे. ते वचन वाचूया, थेस्सलनीकाच्या अध्याय 4 वचन 16. कारण जेव्हा मोठ्या मोठ्याने मुख्य देवदूताच्या आवाजात आणि देवाच्या कर्णाच्या आवाजात आज्ञा दिली जाईल तेव्हा प्रभू स्वतःहून खाली उतरेल. म्हणजे जेव्हा हा कर्णाचा सण असतो, तुरईचा सण असतो, तर पुष्कळ ख्रिस्ती लोक हा विश्वास ठेवतात, प्रॉफिट लोक विश्वास ठेवतात की Rapture होऊ शकतं. आता हा सण जो असतो हा सण 23 किंवा 24 सप्टेंबरला असतो. आणि दुसरी एक विश्वास आहे की येशू ख्रिस्ताचं द्वितीय आगमन पण या सणाच्या दरम्यान होणार आहे. म्हणून हा जो फीस्ट ऑफ ट्रम्पेट जो आहे, तुरईचा सण खूप महत्त्वपूर्ण आहे. Rapture पण ह्या सणाच्या वेळेस होणार आहे आणि येशू ख्रिस्ताचं द्वितीय आगमन पण या सणाच्या च्या दरम्यान होणार आहे. तर प्रियानो, आता हे आपल्याला समजलं तर आता आपण जाणून घेऊ शकतो की क्लेशाचा काळ आता कधी सुरू होऊ शकतो. आता जसं मी तुम्हाला सांगितलं की 23-24 सप्टेंबरला फीस्ट ऑफ ट्रम्पेट आहे 2025ला. त्यानंतर आपण 7 वर्ष आपण बघूया 2025 नंतर, तर आपल्याला मिळतं 2032. आता 2032 मध्ये जो फीस्ट ऑफ ट्रम्पेट जो आहे तो कुठल्या दिवशी होणार आहे? जर तुम्ही कॅलेंडर मध्ये बघितलं तुम्हाला समजेल की तो होणार आहे 6 सप्टेंबरला. म्हणजे 2025चा जो तुरईचा सण जो आहे फीस्ट ऑफ ट्रम्पेट तो होणार आहे 24-25 सप्टेंबरला. आणि त्यानंतर 7 वर्ष आपण बघूया की 2032 मध्ये जे फीस्ट ऑफ ट्रम्पेट आहे ते होणार आहे सप्टेंबर 6ला. आता आपल्याला बघायचंय की क्लेशाचा काळ कधी सुरू होणार आहे. आता यामध्ये आपण काय करूया, 6 सप्टेंबर 2032 मध्ये काय करूया, आपण 2520 दिवस हे जे दिवस आहेत आपण त्यामध्ये मायनस करूया. आता 2520 दिवस का? कारण जसं मी तुम्हाला सांगितलं की 7 वर्ष हा क्लेशाचा काळ असेल आणि यहुदी लोकांचं एका वर्षामध्ये 360 दिवस असतात. तर 360 मल्टिप्लाय बाय 7 तर आपल्याला उत्तर मिळतं 2520. तर हे जेव्हा आपण मायनस करतो तर आपल्याला एक तारीख मिळती आणि ती तारीख म्हणजे ऑक्टोबर 13 2025. आणि जेव्हा तुम्ही कॅलेंडर बघाल तर ऑक्टोबर 13 2025 मध्ये जे शेवटचा जो सण जो आहे, ज्याला आपण म्हणतो तंबूचा सण, त्या सणाचा शेवटचा दिवस असेल, म्हणजे फीस्ट ऑफ टॅबर्नॅकल का शेवटचा दिवस असेल. आणि यहुदी लोकांचे साती जे सण जे आहेत त्या दिवशी त्याची सांगता असते. तर प्रियानो, जसं आपण बघितलं 23-24 सप्टेंबरला Rapture होऊ शकतं. 13 ऑक्टोबरला जे आहे 2025ला सगळे सण जे आहेत ते संपून जातात आणि त्यानंतर जे आहे त्यानंतर क्लेशाचा काळ सुरू होऊ शकतो.